नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे। आज बघा इथे आपण सिम्पलच ब्लाऊज पीस आहे, त्याच्यावरती सुद्धा खूप सुंदर अशी डिझाईन, म्हणजे आपल्याला बऱ्याचशाच वेळेला असे नवनवीन कस्टमर येतात, त्यांना डिझाईन ही हवी असते. त्या पद्धतीप्रमाणे आपण 44 छातीचा हा ब्लाऊज आहे, त्या पद्धतीप्रमाणे मी इथे 38 कंबर आहे त्याचा चौथा भाग घेतलेला आहे, छातीचा चौथा भाग। शोल्डर मी 6 इंच घेतलेली आहे इथं आणि मुंडाखोली पण 6 इंचच घेतलेली आहे। तयार गळा आपल्याला 10 इंचाचा ठेवायचा आहे, त्याच्यामध्ये अर्धा इंच मी शिलाई मार्जिन घेतलेली आहे, गळा रुंदी 2.5 इंच घेतलेली आहे आणि खालून गळा रुंदी 3 इंच घेतलेली आहे। आणि अशा पद्धतीप्रमाणे एक बॉक्स आखून घेतला। पहिल्यांदा थोडासा आकार मी अशा पद्धतीप्रमाणे काढून घेतला। आपल्याला ज्या वेळेला आकार पूर्णपणे व्यवस्थित वाटतो त्यावेळेस आपण हा डार्क करून घ्यायचा। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे वरून मी हा आकार घेतला, त्याच्यानंतर पुढे मी थोडासा 1 इंच एक्स्ट्रा जास्त घेतला आणि हा थोडासा मटका आकार गळ्याला मी दिलेला आहे बघा। आता इथे बघा मैत्रिणींनो, कॅनव्हास पेपरवरती मध्य सेंटर पकडून आहे तसा आकार आपण काढून घ्यायचा आहे। आता एवढा 44 छातीचा ब्लाऊज आहे, त्याच्यामध्ये तुम्ही मैत्रिणींनो तुम्ही पाहत असाल मी 6 इंच शोल्डर घेतलेली आहे आणि 6 इंच शोल्डरमध्ये 2.5 इंच मी गळा रुंदी घेतलेली आहे। इथे नॉट वगैरे मी लावणार नाही आहे, तरीसुद्धा हा कस्टमरला परफेक्ट बसतो, कारण की हा पहिल्यांदाच नाही, ह्याच्या अगोदरसुद्धा मी त्यांचे ब्लाऊज बरेचसे शिवलेले आहेत। तर त्या पद्धतीप्रमाणे हा पुढून प्रिन्सेस कट आहे। गळ्याचा आकार आपण कॅनव्हासवरती काढून घेतला, त्याच्यानंतर आपण आतून गळ्याचा आकार कट करून घ्यायचा आहे। एक्स्ट्रा मार्जिन ठेवलं होतं पुढे, त्या पद्धतीप्रमाणे हे बघा। आता अस्तरच्या भागावरती पूर्णपणे अशा पद्धतीप्रमाणे गळ्याचा आकार ठेवून घ्यायचा आणि इस्त्रीने एकदा प्रेस करून घेतलं। सरळ भागावरती अस्तर आणि अस्तरच्या भागावरती हा कॅनव्हास पेपर ठेवून व्यवस्थित आकार आपण काढून घेतलेला आहे। आता व्यवस्थित शिलाई तर आपली करून झाली। शिलाई करून झाल्यानंतर आतमध्ये मार्जिन ठेवूनच पूर्णपणे गळ्याचा आकार हा व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे। छोटे छोटे कट मारायचे। कट मारून झाल्यानंतर इथे बघा आपण कॅनव्हास पेपर आणि अस्तर हे दोन्ही आतमध्ये पलटी करायचे. त्यासाठी मी छोटे छोटे कट मारून घेतले. कट मारल्यानंतर आकार आपला व्यवस्थित अस्तर आणि कॅनव्हास पेपर हे आतमध्ये बसतात आणि त्याच्यानंतर आपण वरून एक दाबटीप देऊन घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण वरून एक दाबटीप देऊन घेऊया.
हे बघा अशा पद्धतीप्रमाणे दाबटीप देऊन घेतली आपण गळ्याच्या भोवतीने। खूपच सुंदर असा ब्लाऊज पीस आहे बघा हा, कारण की बऱ्याचशा साड्यांवरती असे ब्लाऊज पीस हे मॅच होतात। त्या पद्धतीप्रमाणे कस्टमर हे नेहमी अशा पद्धतीप्रमाणे, कारण की साड्यांमधले ब्लाऊज पीस त्यांना तर येत नाहीत, अशा वेळेला आपल्याला बऱ्याचशाच वेळेला अशा कस्टमरांना डिझाईन थोडी हवी असते। त्या पद्धतीप्रमाणे आपण हे बघा मी थोडीशी डिझाईन व्यवस्थित केलेली आहे। एक्स्ट्रा मार्जिन होतं ते कट करून टाकलं। आता खालचे टक्स अर्धा अर्धा इंचाचे दोन्हीकडे टक्स आणि उंची आपण 4.5 इंच घेतलेली आहे। पूर्ण उंची याची ब्लाऊजची 14.5 अधिक 1 15.5 इंच आहे मैत्रिणींनो, त्या पद्धतीप्रमाणे। आता खाली टक्स मारून झाल्यानंतर आपली सरळ पट्टी 1.5 इंचाची काढायची। एका साईडने मी पट्टी फोल्ड करून शिलाई करून घेतलेली आहे। सरळ भागावरती सरळ पट्टी ठेवायची आणि पूर्णपणे कडेने शिलाई करून घ्यायची। शिलाई करून झाल्यानंतर हे बघा एक्स्ट्रा मार्जिन होतं ते कट करून टाकलं आणि हे अशा पद्धतीप्रमाणे आपण आता आतमध्ये मोठी शिलाई घालून घ्यायची, म्हणजे तिथे आपल्याला नंतर हात शिलाई घालायची असते त्या पद्धतीप्रमाणे। आता आपला आकार तर सुंदर असा तयार झालेला आहे। त्याच्यानंतर आता इथे बघा मी पिंक कलरचे हे 3-3 इंचाचे चौकोनी तुकडे कट केलेले आहेत। अशा पद्धतीप्रमाणे त्रिकोणी आकारात त्याचे आपण फुलं तयार करून घेणार आहोत। बघा थोडी फुलं तयार करून घ्यायची आहेत आणि थोडी दुसऱ्या पाकळ्या आपण तयार करून घेणार आहोत। त्या पद्धतीप्रमाणे इथे मला बऱ्याचशाच लागणार आहेत, पण मी तुम्हाला थोड्याशा चारच दाखवल्या। आता त्याच्यानंतर 4 नंतर एक्स्ट्रा जे मार्जिन पुढे आहे शिलाई करून झाल्यानंतर ते व्यवस्थित कट करून टाकायचं। हे बघा आता ही पाकळी कशी तयार करायची मैत्रिणींनो, तर बघा अशा पद्धतीप्रमाणे मध्यभागावरून आपण पाठीमागचं टोक आणि पुढचं टोक असं व्यवस्थित पकडायचं, खाली पाकळी दाबायची, त्रिकोणी आकाराचा आहे तो असा दाबायचा मध्यभागावरून बघा, आणि पाठीमागचं टोक आणि पुढचं टोक दोन्ही टोके पकडायची आणि कडेला पूर्णपणे शिलाई करून घ्यायची। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण मला इथे कमीत कमी 5 ते 6 ह्या लागणार आहेत। आता त्याच्यानंतर मगाशी मी तुम्हाला सांगितलं ह्या त्रिकोणी जे आहेत ते त्या पद्धतीप्रमाणे मी थोड्या ठेवलेल्या आहेत। तर अशा पद्धतीप्रमाणे गळ्याच्या आतल्या साईडला मी ह्या अशा ठेवून पूर्णपणे किती मार्जिन ठेवलेलं आहे, किती पकडलेलं आहे। आता त्या आतमध्ये थोड्याशा जोडताना काय करायचं आहे मैत्रिणींनो, इथे बघा त्या थोडासा जो पुढचा कोना आहे त्या कोण्याच्या वरतीही आपली दुसरी पाकळी ठेवावी लागते आणि अशा पद्धतीप्रमाणे ठेवून त्या व्यवस्थित आपण शिलाई करून घ्यायची आहे। फक्त सगळ्या पाकळ्यांचं मार्जिन हे व्यवस्थित आपल्या त्रिकोणांचं मार्जिन हे एकसारखं आलं पाहिजे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे। हे बघा सगळ्या आपल्या जोडून तरी झाल्या। आता आतमध्ये जोडून झाल्यानंतर मगाशी ज्या मी ज्या त्रिकोणांची हे बघा ही फुलं तयार केलीत तर ती फुलं आपण आता कशा पद्धतीप्रमाणे जोडायची आहेत ते बघा। पुढे जे कट आले होते ते व्यवस्थित मी कट केले, धागे निघाले होते त्या पद्धतीप्रमाणे मध्य सेंटर मी काढून घेतला। मध्य सेंटर काढून झाल्यानंतर अशा पद्धतीप्रमाणे तिथे छोटंसं आपण फूल तयार करून घ्यायचं आहे। हेवी साईज आहे तरीसुद्धा तुम्हाला ह्याचा जर कटिंगचा व्हिडिओ हवा असेल की प्रिन्सेस कटचा मी कसा केला त्या पद्धतीप्रमाणे तुम्हाला हवा असेल तर कमेंट करून नक्की सांगा, तुमच्यासाठी मी नक्की मी ट्राय करेन। हे बघा आता हे फूल मी जोडून झालं, मध्ये तुम्ही छोटासा पॅच तिथे लावू शकता किंवा छोटंसं एखादं बटन लावू शकता। आता इथे बघा मी ही त्याच याची लेस घेतलेली आहे अशा पद्धतीप्रमाणे पिंक कलर थोडीशी, आणि ती आपण अशा पद्धतीप्रमाणे ह्या साईडला जोडत येऊन पूर्णपणे फिटिंगच्या साईडला आपण ती वळवून घ्यायची आहे। दोन्हीकडे सेम त्याच पद्धतीप्रमाणे करायचं आहे आपल्याला। आता नंतर जी लेस आहे ती इथून आपण जोडायला सुरुवात करायची आहे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे, आणि इथेपर्यंत आपण ती पूर्ण जोडून घ्यायची आहे। हे बघा परत एकदा डबल शिलाई करून घ्यायची लेस जोडून झाल्यानंतर व्यवस्थित। आता त्याच्यानंतर परत ह्या साईडला आपण जी लेस जोडली त्याच पद्धतीप्रमाणे आपण पुढच्या साईडला पण सेम त्याच पद्धतीप्रमाणे ही लेस जोडून घ्यायची आहे। अशा पद्धतीप्रमाणे सिम्पल ब्लाऊज पिसावर ती सुद्धा तुम्ही अशा पद्धतीप्रमाणे डिझाईन बनवू शकता कुठलाही एखादा कलर वापरून। इथे बघा मला पिंक कलर योग्य वाटला म्हणून मी हा पिंक कलर वापरलेला आहे। बघा हे बघा खूप कमी वेळात सुंदर अशी डिझाईन आपली तयार झालेली आहे। मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका। आता तुम्हाला जर वाटत असेल तर त्या फुलांवरती तुम्ही छोटे छोटे मणीसुद्धा लावू शकता, हवे असतील तर तुम्हाला मणी लावू शकता।
आणि मध्ये छोटासा पॅच मी त्यांना जोडून देणार आहे। तर पूर्ण ब्लाऊज हा अशा पद्धतीप्रमाणे तयार झालेला आहे बघा। पुढून हा प्रिन्सेस कट आहे आणि पाठीमागून हा अशा पद्धतीप्रमाणे तयार झालेला आहे। व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद।